नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. सकाळी सकाळी पेशंट होते, पेशंटचा ब्लड रिपोर्टिंग होता, ते त्याच्यासाठी कलेक्शनला गेलं, व्हिजिट होती दोन व्हिजिट केलं आहे आणि नंतर लॅबमध्ये येईल आणि ब्लड कलेक्शन झाल्यानंतर टेस्टिंग करून घेतलं आहे. टेस्टिंग झालं जसं म्हटलं आता याच गावातल्या सातेरी मंदिर म्हटलं दर्शनासाठी जाऊया. तर म्हटलं आता दर्शनासाठी इथून म्हटलं काम आवरून झालं तसं जाऊया. आता एवढ्यात काही काम नाही 10-15 मिनटात, त्याच्यामुळे म्हटलं जाऊया. ही असं CBC machine, ही असं बायोकेमिस्ट्री मशीन, या ठिकाणी सर्व टेस्ट होतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सेटअप होतो. इथला जसं काम आवरून झाला तसं आता मी निघते सातेरी मंदिरमध्ये, कारण सातेरी मंदिरमध्ये दर्शन घेऊचा. नवरात्रीचा आज पहिला दिवस असा, म्हटलं एक छोटंसं एक ब्लॉग बनवूया. जास्ती खूप दिवसांनी व्हिडिओ बनवूक ना होती, लॉंग व्हिडिओ, म्हटलं एक छोटीशी लॉंग व्हिडिओ बनवूया. जाताना मग तुमका म्हापसेकर तिठेवर देवीचं दर्शन आणि गणपती दर्शन पण नक्की देईल. तिथे तुमका गेल्यावर कशा प्रकारे निसर्गाच्या सान्निध्यात सातेरी मंदिर असं तुमका दाखवते. गेल्या वर्षी केलेला व्हिडिओ, पण ते मिनी ब्लॉग होते. आता म्हटलं मोठं एक ब्लॉग बनवूया. आणि माझ्या चॅनलची कायम व्हिडिओ बघूच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा. चला तर मग भेटूया डायरेक्ट सातेरी मंदिरकडे. तर मित्रांनो, मी आता सातेरी मंदिरकडे पोहोचलो. या असा निसर्गाच्या सान्निध्यातला वेतोरे गावचं सातेरी मंदिर. चला तर मग आता केळी अगरबत्ती घेऊन आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. बॅकग्राऊंडला गाणं चालू असा, बघूया कॉपीराईट बसता की नाही. कॉपीराईट बसता नाही, देवाक काळजी. येऊया. छानपैकी सजावट केलेली असं सातेरी मंदिरची तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी सजावट केली आहे. मंदिरामध्ये प्रवेश केलाय, आता ओटी वगैरे भरून घेते, पाया पडते, गारणा वगैरे घालून घेते व पुन्हा व्हिडिओ बनवत आहे. आणि छानपैकी पूजा घातलेली असं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन केलं पूजेचा. मकर बांधलेला बघा तुम्ही. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशा प्रकारे या ठिकाणी या ग्रामस्थांनी आणि या ठिकाणी बनवला होतो. भटजी काय पूजेची तयारी करतो छानपैकी, तुम्ही बघू शकता. आज असं नवरात्रीचा पहिला दिवस, सातेरी मातेचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असंच तुमका 9 दिवसात वेगवेगळ्या देवींचं पण दर्शन घडवेन. सातेरी माते नमो. गारणा घालतो तो बघू शकता. गारणा घालतो. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेला छानपैकी सातेरी मंदिर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे.
हे असं वेतोरेमधील सातेरी मंदिर. या ठिकाणी थोडीफार सजावटीचं काम आणि स्पीकरचा, साऊंड सिस्टीमचा वगैरे लाइटिंगचं काम चालू असा. नवरात्राचे 9 दिवस इथे कार्यक्रम असतात. या असं बाराच्या कुळाचं मंदिर. स्वच्छता पण चांगली असा या ठिकाणी. तुम्ही अवश्य भेट द्या. नवरात्रीमध्ये भेट द्या, नाही तर इतर दिवसात पण भेट द्या आणि देवीचं दर्शन घ्या. छानपैकी परिसर असा. असं रंगमंच, या रंगमंचावर कार्यक्रम होतो संध्याकाळी. फुगडी नृत्य वगैरे किंवा गोपनृत्य वगैरे या ठिकाणी असा. तेवढी या ठिकाणी सकाळी सकाळीच गर्दी नाही असा, कारण अजून कार्यक्रमाची सुरुवात होऊक नाही, घटस्थापना होऊक नाही. घटस्थापना आता सुरुवात होतली. सकाळीच माका जरा कामासून वेळ होतो, म्हटलं लवकर जाऊन दर्शन घेऊया. त्याच्यामुळे असं दर्शना केलंय मी. बघूया. चला तर मग आता जाऊया लॅबमध्ये काम करू. चला तर मग मित्रांनो, काम आवरून झालेलं आहे. आता आपण म्हापसेकर तिठ्यावर जायचं आहे देवीच्या दर्शनाला. चला तर मग आता जाऊया म्हापसेकर तिठ्यावर. मी आता पिंगुळीत पोहोचलोय. म्हापसेकर तिठ्यावर गणपती मंदिरमध्ये जायचं आहे, कारण त्या ठिकाणी देवीची स्थापना केलेली आहे. आदल्या दिवशी देवी आणून घटस्थापने दिवशी स्थापना केली जाते. छानपैकी मूर्ती आहे, आपण बघूया, दर्शन घेऊया आता. आता पुढेच काही वेळात म्हापसेकर तिठा येणार आहे. मी आता कुडाळमधून कामावर जायला निघालो. पुढे दिसणार आता म्हापसेकर तिठा. चला तर मग डायरेक्ट मंदिराजवळ भेटूया. हा आहे म्हापसेकर तिठा. म्हापसेकर तिठ्यावर हे गणपती मंदिर, छानपैकी गणपती मंदिर आहे बघा. हे अगदी रस्त्यालगत गणपती मंदिर आहे. चला तर मग आतमध्ये प्रवेश करूया. मंदिर परिसर स्वच्छ आणि सुंदर असा बघू शकता तुम्ही. या केलेलं छानपैकी डेकोरेशन आतमध्ये तुमका आता दाखवते. ही असा गणपतीची मूर्ती, छानपैकी तुम्ही दर्शन घ्या. मंगळवारचा दिवस असा आज. गणराया सगळ्यांची इच्छा पूर्ण कर व माझे पण इच्छा पूर्ण कर, अशीच चॅनलची भरभराट होऊ दे. ह्यो असा नवरात्रीचो घट, असो घट स्थापन केलो जाता, तुम्ही बघू शकता. आता तुमका देवीचं दर्शन घडवतोय. नवरात्र उत्सवातील दुसऱ्या देवीचं दर्शन. पहिली देवी सातेरीचं दर्शन घेतला, आता ही वाघावर बसून आलेली दुर्गा माता, छानपैकी तुम्ही दर्शन घ्या. अशा प्रकारे नवरात्री उत्सवातील 2 दिवसाची दोन देवींची दर्शनं झालेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.